आल्या असेल का सुनंदाबाई?
सकाळचे 8 वाजले, इतक्या लवकर आली असन का?
भाऊजी जाणार आहे का बस स्टॉपवर?
मला नाही माहीत कोण जाणार आहे तर. रात्री भेटला भाऊ, पण काही त्याच्यावर काही चर्चा नाही झाली. जाईन ना भाऊच जाईन ना, गाडी आहे, गाडीत घेऊन येऊन जाईन.
तुम्ही जाऊन पाहता का बस स्टॉपवर?
मी काले जाऊ? मला थोडी सांगितलं बस स्टॉपवर जायचं. येईन ना ते भाऊ संग.
तुम्ही मग कामाला जाता का आज?
कामाला तर जाच लागन का, ते आजच थोडी जाणार आहे गावाले. झाला का स्वयंपाक? कर स्वयंपाक लवकर ना, डब्बा बांध, आज मला लवकर जायचं आहे.
हो, करूनच राहिले.
10 वाजून राहिले. स्वयंपाक करू का नाश्त्याचं करू? आल्यावर काय खाईन गड्या? नाश्त्याचं दिलं तर म्हणून जेवाची वेळ होऊन राहिली ना, तर नाश्ता देता का? आणि जेवण दिलं तर डायरेक्ट जेवणच दिलं का म्हणून. काही समजून नाही राहिलं काय करून काय नाही. असं करू का, पोहाही बनवून ठेवतो आणि स्वयंपाकही करून ठेवतो.
ये बाई, मी तुझी तेव्हाची वाटच पाहून राहिलो होतो.
बस थोडी लेट झाली म्हणून उशीर झाला.
एकटीच आली का? पोरं कोण नाही घेऊन आली?
पोरं गावात राहायला तयार होत नाही म्हणून मी एकटीच आली.
चाल ठीक आहे. शांता, शांता कुठे गेली? हमेशा गायब राहते, कुठं जाते कुठं नाही.
वहिनीची आदत सुधारली नाही अजून. पहिले पण त्या मला अशाच इग्नोर करत होत्या.
नाही नाही, असं ना कुठं इतक्यात असन कुठं. कुठं गेली होती?
इथंच होती, किचनमध्ये होती. चला ना बाई, हातपाय तोंडून घ्या.
हो चला.
कर बाई तू नाश्ता पाणी कर, मी येतो शाळेतून.
मला वाटलं की तू आज सुट्टीच घेतली आहे.
नाही, सुटी गिटी नाही घेतली, येतो ना मी, लवकर येतो आज.
आतमध्ये बसता का इथेच करता नाश्ता पाणी?
इथेच बसतो ऊनमध्ये, थंड थंड लागून राहिलं.
मी अंदरून खुर्ची आणतो.
खुर्ची नको, बसते मी इथे.
हो आणतो मी. चहा नाश्ता नेऊन देते. माहीत नाही आता काय म्हणते.
हे घ्या चहा आणि नाश्ता.
ही काय नाश्त्याची वेळ आहे का? वाजले किती आता? 12 वाजून राहिले. नाश्ता करते का कोणी 12 वाजता?
नाश्ता नका करू, हे घ्या चहा घेऊन घ्या. तुम्हाला थंडीमुळे थोडी सर्दीसारखं पण वाटते. द्या चहा देऊन द्या आणि नाश्ता वापस द्या.
द्या चहा द्या आणि नाश्ता वापस द्या. मी म्हणेल तेव्हा माझ्यासाठी जेवायला वाढा.
ठीक आहे मग.
बापरे, किती गोड चहा आहे हा. तुम्हाला माहिती आहे ना मला सर्दी झाली आहे, तर माझ्यासाठी दुसरा हा घेऊन जा आणि माझ्याकरता छान अद्रक टाकून फिका चहा करा. आणि मी दादा आल्यावर जेवण करीन. चहा घेतल्यावर मी थोडा आराम करीन.
किती त्रास देते बापा. दुपारचे 4 वाजले, आता फुरसत भेटली. आणखी संध्याकाळच्या स्वयंपाकाचं लागत, हे नाही खात ते नाही खात. चाल थोडासा आराम करून घेतो.
वाडा तर खुला दिसतो, आलं का कोणी राहायला इथे? कोणी बाहेर पण दिसत नाही. मी इथे उभी आहे तेव्हाची. मला तर माहीत झाल्याशिवाय माझ्या पोटातलं काही दुखणं बसणार नाही. कोणाला विचारू? जाऊ का तिकडे? कोणीच नाही दिसून राहिलं. कुठे चालली सुनीता?
माझ्या ननदबाई येणार होत्या ना, म्हणून त्या आल्या असतील, त्यांच्या भेटीला चालले.
आल्या का तुझ्या ननदबाई?
आल्या असन तर माहीत नाही, म्हणूनच म्हटलं आता थोडंसं भेटीला जाऊन येते.
येईल ना तुझ्याकडे, तू कशाला जाते?
येईन तेव्हा येईन, पण मी तर जाऊन पाहायचं काम आहे ना. तुम्ही कुठं गेले होते इकडे?
मी का सहज इकडून फिरत होती. सुनीता, तू कशाला चालली भेटायला? आपल्या मनाने राहायचं. तू काय लहान आहे का? तुझी ननद लहान आहे ना तुझ्यापेक्षा?
लहान राव मोठी राव, ननद आहे ना माझी, मला तर जाच लागेल ना. जातो मी, तुम्ही करा तुमचे काम.
मला काही न टॉन्टिंग केली का? तुम्ही तुमचे कामं करा म्हणजे.
सगळ्या बायांना वाटते की मला कामच नाही आहे.
शांताताई आहे का घरी?
ये सुनीताई.
आल्या का सुनंदाताई?
आल्या ना, सकाळी 11 वाजताच आल्या. कुठे गेल्या, दिसून नाही राहिले. महाराणी साहेबांचा आराम चालू आहे.
काहून तशाच वागते का पहिल्यासारख्या?
सवय जाते का? ते म्हणणे आहे का एक, जिथेची खोड मेल्याशिवाय जात नाही.
ऐकत ना?
नाही, तिकडे बेडरूममध्ये आहे.
आवाज दिला तर उठान का?
मी काय सांगू?
उठल्या वाटते. केव्हा आल्या सुनंदाबाई?
तुम्हाला आता फुरसत मिळाली का माझ्यासोबत भेटायला यायची?
नाही, मला माहीतच नाही ना तुम्ही केव्हा आल्या तर. येणार आहे माहीत होतं, पण आता माझी कामे झाली म्हणून मी म्हटलं जावं भेटायला.
खूप लवकर आल्या, चांगलं केलं आल्या तर. शामराव भाऊला अजून फुरसत नाही मिळाली का?
येईन ना सायंकाळी, ते कामाला गेले आहे.
बरे आहे माझे भाऊ, एक शाळेत गेला, एक कामाला गेला. माझी तर कोणाला फिकरच नाही.
असं कसं बोलता बाई, सगळ्यांनाच फिकर आहे. आता कामे टाकून कामाचा होका आहे तर कामाचं करावंच लागेल ना.
बसा तुम्ही दोघी, मी दोघींसाठी चहा करून आणतो.
मी सायंकाळी चहा नाही पित, मी सायंकाळी ग्रीन टी पिते.
कशी राहते ग्रीन टी?
तुम्हाला सांगण्यात काही राम नाही आहे. मी आणले माझ्यासोबत, मी बनवेल.
कसे आहे आमचे भाऊ भाषे?
सगळेच छान आहे.
रात्री भाजी तुरीची आमटी करू का कढी गोळे करू?
तुम्ही तुमच्याकरता काही पण करा, मी रात्री फक्त दलिया खाते.
भाजी पोळी काहीच खात नाही का?
रात्रीचं हेवी अन्न मी खात नाही.
दलिया म्हणजे सोजीच ना?
हो, मीच करेन पण.
ये जा उद्या सकाळी जेवण करायला.
शामराव भाऊ माझ्या भेटीला नाही येईल का?
नाही येईन ना.
बसा ना दोघी पण, उभ्या उभ्याच आहे.
नाही, मी जातो ना, ते याची वेळ झाली आहे, मी यांना भेटायला आली. ये जा उद्या ननदबाई.
हं.